राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
बांगलादेशमधील हिंदू व अल्पसंख्याक नागरिकांवर होत असलेल्या अन्वित जिहादी अत्याचार विरोधात हिंदुस्थानमध्ये सर्वत्र संताप व्यक्त. पोलादपूर शहरात बांगलादेशच्या जिहादी अत्याचाराविरोधात हजारो लोकांनी एकत्र येत मानवी साखळी करून केला संताप व्यक्त. पोलादपूर शहरात सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून केलेल्या आवाहनानुसार धर्मरक्षणासाठी हजारोच्या संख्येने महिला व अबालवृद्धांपासून नागरिकांनी एकत्र येत घोषणाबाजी करत पोलादपूर बाजारपेठमधून छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे महामानवी साखळी केली व जोरदार घोषणाबाजी करत बांगलादेशचा धिक्कार केला. देशात या प्रकारे ठिकठिकाणी व्यक्त होत असलेल्या संतापामुळे नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन हिंदुस्थान सरकारच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव आणून बांगलादेशला नक्कीच धडा शिकवला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
Bharat माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.